कराड आणि मुंबईतील कोविडग्रस्तांना सेवा पुरविणारे निकम डेडिकेटेड कोविड सेंटर आता आपल्या विट्यातही. चौदा ऑक्टोबर दोन हजार वीस पासून रुग्णांच्या तत्पर सेवेसाठी सज्ज आहे निकम डेडिकेटेड कोविड हॉस्पिटल. या कोविड सेंटरमधील सुविधा तीस ऑक्सिमीटर बेडची सोय तसेच व्हेंटिलेटरचीही सुविधा उपलब्ध. अनुभवी व तज्ज्ञ डॉक्टर्स, नर्सेसची तत्पर सेवा, त्यासोबतच G N M, A N M staff, isolation ward, सुसज्ज I C U centre, laboratory, pharmacy इत्यादी सुविधा. कोविड रुग्णांची चांगली काळजी व ताबडतोब उपचार फक्त निकम डेडिकेटेड कोविड हॉस्पिटल विटामध्येच. निकम डेडिकेटेड कोविड हॉस्पिटलचा एकच हेतू, विट्यातील व आजूबाजू परिसरातील कोविडग्रस्तांना चांगली सेवा पुरविणे.
नगर परिषद झाल्यापासून काही भागात जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे असा आरोप नागरिकांकडून होत आहे. नगर परिषद गेल्या चार वर्षापासून रस्त्याबाबत दुर्लक्ष करीत आहे. प्रभाग क्रमांक एक मधील सिद्धेश्वर कॉलनी भारती विद्यापीठ मागील बाजू येथील अंतर्गत रस्त्याची अवस्था अतिशय बिकट आहे. त्या रस्त्यावरती संपूर्ण दलदल झालेली आहे. त्यामुळे या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्यांसाठी या भागातील नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. तसेच लहान मुले शाळेतून येताना त्यांना खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्याची मागणी करण्यासंदर्भात वारंवार निवेदन देऊन सुद्धा प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. पलूस नगर परिषद हद्दीमध्ये आपण रहिवासी आहोत का ग्रामीण भागात आहोत याचा सर्व नागरिकांना मोठा प्रश्न पडला आहे. तरी सदर रस्त्यावरील खड्डे त्वरित भरून सुस्थितीत करावेत व नागरिकांना सहकार्य करावे ही विनंती.
प्रभाग नंबर एकमधील सिद्धेश्वर कॉलनी या ठिकाणी मला वाटतं नगरपालिका होऊन चार वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि गेल्या चार वर्षामध्ये या भागातील नागरिकांच्याकडून वारंवार मागणी होती की या भागातील पाण्याची पाईपलाईन असेल किंवा या भागातील रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. या संदर्भामध्ये गेले चार वर्ष झाले आम्ही लेखी पत्र देऊन वारंवार मागणी करूनसुद्धा या भागामध्ये कुठल्याही पद्धतीचे रस्ते तयार झालेले नाहीत, पक्के रस्ते झाले नाहीत. या आता पावसाचे वातावरण चालू आहे. या भागातील नागरिकांना येण्यासाठी येण्या जाण्यासाठी भरपूर त्रास होत आहे. या भागात लहान मुले आहेत तर त्यांनासुद्धा या रस्त्यावरून जाता येताना रस्त्यावर पडतायत आणि त्यांना त्रास होतोय. तर आम्ही नगरपालिकेला लेखी प्रशासन प्रशासनाला लेखी मागणी करूनसुद्धा यामध्ये कोणत्याही पद्धतीचं काम केलं जात नाही. अशा पद्धतीनं नगरपालिकेचं जर का काम असेल तर आम्हाला या भागातील सर्व नागरिकांना घेऊन नगरपालिकेवरती मोर्चा काढावा लागेल, अन्यथा टाळेठोक आंदोलनसुद्धा वेळोवेळी करावे लागेल. मी नगरपालिकेचे सी ओ यांना मी विनंती करतो की आपण स्वतः या ठिकाणी यावं आणि या भागातील काय लोकांच्या अडचण आहे ते आपण स्वतः बघावं.
पंधरा वर्ष झालं आम्ही इथं राहायला आहे, पण लाईट नाही, ती रस्ता नाही, सगळी खड्डा आहे, ती पाणी, पोरं शाळेला कसं जायचं?
मी प्रभाग नंबर एकमधील सिद्धेश्वर कॉलनीमधील रहिवासी आहे. आमच्या भागात गेले पंधरा वर्ष झाले डांबरीकरण नाही, खडीकरण नाही, असे रस्ते असेच पडलेले आहेत.
नगरपालिकेचं आमच्या भागामध्ये काहीही लक्ष नाही. आम्ही दिलीप जाधव नगरसेवक यांच्यामार्फत लेखी पत्रपुरावा केला आहे. तीन चार वेळा पत्र दिलेले आहे. तीन चार वेळा पूर्ण भागातील रहिवासी रहिवाशांनी सही करून पत्र दिले आहे, तरी नगरपालिकेने काहीही आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. सर्वोपरी आमच्याकडे दुर्लक्षित होत आहे. त्यामुळं नगरपालिकेच्या सीओनी स्वतः इथं येऊन थोडंफार रस्त्यांची दुरावस्था बघावी. तुम्ही इथं बघितलं तर इथं पाणी पाणी साठलेलं आहे, यातून गाडी येत नाही. साईडला बघितलं तर इथं पूर्णशः जंगलासारखं इथं गवत वाढलेलं आहे. साईडला बघितलं तर या साईडला कुंपण आहे, ताराचं कुंपण आहे. ह्याच्यावरती गाड्या ह्या चिखलामधून घसरून ह्याच्यावरती दोन तीन वेळा ॲक्सिडेंट झालेले आहेत लोकांचे. त्यामुळे नगरपालिकेनं स्वतः लक्ष घालून, नगराध्यक्षांनी, नगर सीओनी लक्ष स्वतः लक्ष घालून इथं येऊन जे काय परिस्थिती आहे त्याचा आढावा घ्यावा. नाहीतर आम्ही रस्ते दुरुस्त करून घेऊन पूर्ण करावेत, नाहीतर आम्ही नगरसेवक दिलीप भैया जाधव यांच्या मा यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदेवरती टाळेबंद आंदोलन करण्यास मोठ्या मोर्चे मोठ्या संख्येने आम्ही तिथं जाऊन करणार आहोत.
रस्ते दुरुस्त पूर्ण करा, तयारीत आहोत.
सध्या या सिद्धेश्वर कॉलनीमध्ये बघितलं तर दुरावस्था खूपच बिकट आहे. सदर या कॉलनीमध्ये चार बाजून जो रस्ता आहे हा नगरपरिषदेला निवेदन लिखित देऊनसुद्धा शिव सरांना वगैरे निवेदन दिलेलं आहे, तरीसुद्धा इकडे दुर्लक्ष आहे. तरी पण इथल्या सर्व ग्रामस्थांनी लोकवर्गणी काढून सो खर्चाने मुरून टाकला आहे, तरी पण नगर परिषद काहीसुद्धा इकडे बघणं झाले, तरी पण अजून पाऊस पडतोय, खड्डे आहेत, चिखल आहे. तर याच्यावर जर कारवाई जर होत नसेल व्यवस्थित तर या नगर परिषदेवर आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही.
आमच्या प्रभाग नंबर एकमधील रस्त्यांची दुरावस्था आणि गेले पंधरा वीस वर्ष झाले आम्ही वारंवार रस्ते करा म्हणून मागणी करूनसुद्धा प्रशासनाने किंवा नगरपालिकेने, ग्रामपंचायतीने आतापर्यंत लक्ष दिले नाही आणि कुठल्याही प्रकारचे रस्ते इकडे केलेले नाहीत. तेव्हा आम आमच्या इकडचे प्रभाग नंबर एकमधील रस्ते व्हावेत अशी आम्ही मागणी करतो. अन्यथा आमच्यापुढे एकच पर्याय आहे की मोर्चा काढणे नगरपालिकेवर आणि टाळेबंद करणे.
यावरती कोणतीही कार्यवाही न झाल्यास या भागातील सर्व नागरिकांना सोबत घेऊन आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असे आवाहन नगरसेवक दिलीप जाधव यांनी केले आहे. यावेळी माननीय नगरसेवक दिलीप जाधव, अमृत माळी, अक्षय मदने, अक्षय जाधव, सागर शिंदे, राहुल शिंदे, गणेश माळी, अरविंद सूर्यवंशी, अशोक चव्हाण, रमेश परदेशी, सुधीर शिंदे, विशाल कोळी, सतीश मोरे व भागातील नागरिक उपस्थित होते. Shivkumar Kharkande, seven star news, Palus.